ओम ह्रीं श्रीं लक्ष्म्यै नमः. श्री महालक्ष्मी महात्म्य. गुरुवारची कहाणी. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुख समाधाने चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात. त्यांना उत्तम फळ मिळते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासीत पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असे सांगितले आहे. जर मार्गशीर्ष मासी जमले नाही तर कोणत्याही महिन्यात पहिल्या गुरुवारपासून व्रत सुरू करावे व शेवटच्या गुरुवारी सांगता करावी. काही भाविक दर महिन्यात व्रत करण्याचे ठरवून सतत एक वर्ष हे व्रत चालू ठेवतात. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवाय नमः. ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापारयुगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती, पण स्वभावाने गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई. घरी वैतागली. गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुहासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली होती ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुगली. गरिबांना विसरली. तोऱ्या ताठांना बोलू लागली. दासदासींवर खे खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं, राणीला भेटावं, मागची आठवण घ्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना सात मुलगे होते. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीने म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकं वस्त्र घातली. हाती काठी घेतली. आधाराला हळूहळू पावलं टाकली. आली राणीला भेटायला. वाड्याशी आली अन आरोळी दिली, आहे का कुणीतरी? घालीत का कुणी घास? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिनं विचारलं. कोण गं तू? कुठून आलीस? काम काय काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली, हळूहळू आवाजातच. तशाच खोकलाही येई मधूनमधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई. द्वारकेहून आली इथे राणीला भेटायचं. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात. मैत्रिणीशी गप्पा मारतेय. त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील. तुला कशा भेटणार त्या अशा अवतारात? तुझ्यावरच खेकसतील, ऊनदून बोलतील. मैत्रिणी तुला हसतील. तू इथे बस आडोशाला थोडा वेळ. मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना. म्हातारीलाही राग आला होता.
तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाळली. माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती दरिद्री. आज झाली राणी, पण ती माझ्यामुळेच. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं, तिनं केलं. आता देवीच्या कृपेने राणी पदरावर बसली, पण देवीची आठवणही नाही तिला. तिला आता संपत्तीचा गर्व झालाय. डोळ्यांवर पैशाची धुंदी आली. गोरगरिबांना कशाला विचारतील ती? थोरमोठ्यांना मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारीण, तिला कोण विचारतोय? ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला. उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतर डोळे उघडतील तिचे. जाते मी परत. दासींनी म्हातारीला पाणी दिलं. हात जोडले. म्हणाली, मला सांगाल ते व्रत? मी करते ते नेमाने. उतराण नाही, मातराण नाही. घेतला वसा सोडणार नाही. दिलेले शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीत खाली आली. ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली नि कळवून म्हणाली, आजी, रागावू नका. माझी आई चुकली. तिच्यासाठी मला क्षमा करा. मला धीर घ्या. आईला दिलेला शाप मागे घ्या. मी तुमच्या पाया पडते. मुलीवर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमळ काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून. दाराशी येते तर दिसली ती म्हातारी. राणी कडाकडली. कोण गं तू थेरडे? इथे कशाला आलीस? जा इथून. उठ लवकर, नाहीतर ढकलून घ्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरी घरं नाहीत का तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले. कपाळावर आठ्या उमटल्या नि तडक ती निघून गेली परत. पुढं दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती उत्तम सुधारली. ती गेली दासीपण सोडून व पुढे सुखाने संसारही सुरू होता तिचा. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेने लक्ष्मीव्रत केले. सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिनं ते व्रत केले. शेवटच्या गुरुवारी थाटाने उद्यापन केले. सिद्धेश्वर राजाच्या मालागर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखसमाधानाने चालू लागला. पण भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रूंना भद्रश्रवाचा राज्य लुबाडला. सुरतचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे. राणीला रडू कोसळले, पण करणार काय? एके दिवशी एकेक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता. रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती. भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदा तिच्या घरी निघाला.
चालून चालून दमला होता. नदीतीरावर विसाव्याला थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रश्रवांना पाहिलं, ओळखलं. परत लगबगीत घरी आली. राजाला बातमी सांगितली. मालाधराने माणसं पाठवली. रथ पाठवला. श्वसुरांनी घरी आणलं. मानसन्मान केला. नवी वस्त्रं दिली व गळ्यात हार घातला. श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती. राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्याच्या मनात घेतला. जावयानं तसं सुचवलं. भद्रश्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला. जावयांना नोकराजवळ एक हंडा दिला. माहेरांनी भरला होता तो. नोकराच्या सोबतीने राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. हंड्यावरचं झाकण काढलं. आत पाहते तो काय? आत दिसले कोळसे. सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नवऱ्याला सांगितलं. तोही चकित झाला ते ऐकून. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. चिंतेचे ढग सभोवार दिसत होते. काळजीचा बळणा भडभडत होता. सुरतचंद्रिकेला एकेक दिवस अडचणीचा वाटत होता. तिच्याही मनात घेतलं, एकदा मुलीला भेटावं, डोळे भरून पाहून यावं. आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत. दुसरं करणार काय? एका गुरुवारी ती घरून निघाली. मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली. अगदी दमून गेली होती ती. त्यावेळी एक दासी नदीवर आली होती. तिनं राणीच्या आईला ओळखलं. ती महाली गेली. राणीला बातमी दिली, तुमची आई नदीवर बसलीय. खूप दमलेली दिसली. तिला आणायला पाठवा कुणीतरी. श्यामबालेने रथ बोलावला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून घरी आली. श्यामबालेने पाहिलं. आईला तिनं प्रेमाने मिठी मारली. मुलीच्या घराचं ऐश्वर्य पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते. पण तोंडातून शब्द फुटत नव्हते. आईला स्नान करायला सांगितलं. मग पैठणी नेसायला दिली. गळ्यात सोन्यामोत्याचे अलंकार घातले. आईचं रूप उठून दिसू लागलं. दुपारची वेळ झाली. श्यामबाला लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मीदेवीची भक्तिभावानं पूजा करीत होती. आरती झाली. धूप-दिवांचा वास दरवळत होता. श्यामबालेला उपासच होता. तो ती कडकडीत करी. अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाची तयारी झाली होती. तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली. ती लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मीदेवीच्या कृपेने ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण जेवत नाही. मीही तुझ्याबरोबर उपासच करीन. श्यामा ठीक आहे म्हणाली. मार्गशीर्ष महिन्याचा होता तो. चारही गुरुवारी मुलीने केलेलं व्रत तिच्या आईने पाहिलं होतं. भक्तिभावाने नमस्कार करीत होती. उपास करीत होती. सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करीत होती. महिना संपला व घरी जायचा विचार ठरला.
तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती. चार दिवस राहून श्यामबाला परत निघाली. मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला. त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ घेऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मालाधराशी गप्पागोष्टीत वेळ जात होता. त्यानं सहज विचारलं, माहेरावरून काय आणलंस? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालाधराने झाकण काढलं. आत काय दिसलं त्याला? मिठाचे खडे. अगं येडे, हे मिठाचे खडे कशाला? इथे नाही का मिळत मीठ? हो मिळते ना. पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्र होतं. तिथलं शेजारचं समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं. पण आज श्यामबालेच्या सांगण्यातील गोम राजाने हेरली होती. पण तो विचारचक्रात गुंतला होता. श्यामबाला सांगत होती, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानंच अन्नाला रुची येते. मिठानंच अन्नाला रुची येते. मीठ नसले तर सारे पदार्थ अळणी, बेचव. जो माणूस जितं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी राहतो. त्याचं रक्षण करतो. कामात कसूर झाली तर प्रार्थनाही कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो. मालाधराचं विचारचक्र थांबलं नव्हतं. त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाला पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं. भद्रश्रवाला या तातडीने बोलावण्याचा काहीच अर्थ कळला नव्हता. पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला. भद्रश्रवांनी आपली अनुमती दिली होती. मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा दिली. सेनापती आले व त्यांनी मालाधरांचं आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा? असं नम्रपणे विचारलं. भद्रश्रवांचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं. प्रत्येक सैनिकाच्या हाती हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा घ्यायचा. शपथ घेऊन सरशिंड झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध. मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घणाघाती लढाई सुरू होती. पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला आवरताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालाधराचे सैनिक पराकोष्ठेने पुढे सरसावत होते.
युद्धाचं तांडव अखंड चालू होतं. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मालाधराचे सैनिक अधिक ईर्ष्येनं पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा पाडला होता. मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं. मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळविली. मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. ती पोटात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याचा माहिरा होता. अनेक नाणी होती. कित्येक शस्त्रांचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती केली. धूप-दीपांचा सुगंध दरवळला होता. तिनं व तिच्या आईने उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टान्नाचं जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार. लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. या मंगल मुहूर्तावर मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली. राजा-राणी परत आपल्या सौराष्ट्रात आले. सुरतचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती. राजाचे सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते. तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आई-वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच. श्रीलक्ष्मीदेवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा-राणीने पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चिंत झालं होतं. दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं. सुखाचे वारे सर्वांनाच सुखवीत होते. अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने याचं घर सदैव फुलावं. आपल्याला थोडा जरी वेळ भेटत असेल तर आपण एकशे आठ वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा या मंत्राचा जप नक्कीच करावा गुरुवार दिवशी. ओम ऐं श्रीं महालक्ष्मीय नमः. ओम ऐं श्रीं महालक्ष्मीय नमः.